नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पुणेरी दडपे. झटपट पोहे आपल्या सगळ्यांनाच आवडतात, किंबहुना आपली रोजची न्याहारी पोह्यांवरतीच होते. पण रोज एकाच प्रकारचे पोहे खायला आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी आपल्याला वेगळं हवं असतं. म्हणून आज आपण वेगळ्या प्रकारचे पोहे करणार आहोत. आज आपण पुणेरी दडपे करणार आहोत. सोपे, चवदार, झटपट आणि खमंग. सुरुवात करूया. दडपे पोहे करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मी दोन वाट्या हे जाडे पोहे घेतलेले आहेत. मी शेंगदाणा, मीठ, तेल, हे नारळाचं पाणी घेतलंय मी अर्धा पेला. जेवढे लागेल तेवढं मी वापरणार आहे. राई, जिरं, हळद, हिंग, कढीपत्ता, तीन मिरच्या मी जाड्या जाड्या कापून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, कांदा, ही पिठी साखर घेतलेली आहे मी, अर्ध लिंबू घेतले आणि हे किसलेलं खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे. मी पदार्थांचं प्रमाण मुद्दामून सांगितलेलं नाहीये, कारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही पदार्थाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे जे आपण पोहे मेजर करून घेतलेले दोन वाट्या, ते आपण आता या पॅनमध्ये घालूया आणि हे थोडेसे कुरकुरीत करून घेऊया. कच्चे पोहे आपल्याला खायला आवडत नाही, कारण त्याची चव चांगली लागत नाही. म्हणून थोडे आपण नुसतेच त्याच्यामध्ये तेल तूप न घालता असेच सुके आपण भाजून घेणार आहोत पॅनमध्ये एक दोन तीन मिनिटं, जेणेकरून आपलं हे पोहे त्यांचा कच्चेपणा जाईल आणि कुरकुरीत होतील. पुण्याला दडपे पोहे अगदी फेमस आहेत. रस्ता रस्त्यावरती म्हणजे स्ट्रीटफूड म्हणतो ना आपण, तिथे फेमस आहे स्ट्रीटफूड दडपे पोहे. एक दोन तीन मिनिटे झालेली आहेत आणि आपले पोहे क्रंची झालेले आहेत बघा, आणि ते वाकडे पण झालेत. वाकडे झाले याचा अर्थ ते भाजलेले आहेत. आता हे थोडे आपण थंड करूया, म्हणून मी गॅस घालवते आणि थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आपले पोहे थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणे आपले तळून घेऊया. मी एक छोटं फ्राईंग पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल घालूया थोडं त्याच्यात आणि हे शेंगदाणे घालूया त्याच्यात.
आणि या शेंगदाण्यांमध्ये पण अगदी किंचित थोडंसं असं अगदी पाव चमचा, छोटा पाव, हा माझा चमचा छोटा आहे आणि तो मी पाव चमचा मी टाकलेला आहे. शेंगदाण्यामध्ये जर आपण आता मीठ टाकलं नाही ना तर ते अळणी वाटतात खाताना, चव त्याची अळणी वाटते, म्हणून थोडंसं घालायचं मीठ. गॅस स्लो करूया. शेंगदाणे छान असे खरपूस आपण तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजायला ठेवून दोन तीन मिनिटं झाली आहे आणि छान खरपूस तळले गेलेले आहेत आपले शेंगदाणे. आता ते काढून घेऊया. गॅस आधी घालूया, नाही तर मग ते काय तेल गरम असतं ना, मग आणखीन शेंगदाणे आपले करपून जातील. आणि हे काढून घेऊया. शेंगदाणे आपले खरपूस तळलेले आहेत. आता ते थंड करायला ठेवूया आपण. पुन्हा गॅस लावूया आपण आणि तेल जरा तापू दे. तेल तापलं की मग आपण राई जिरं वगैरे टाकणार आहोत, फोडणीचं सामान टाकणार आहोत. तेल जरा तापलेलं आहे, राई घालूया थोडी. राई जरा तडतडू दे. गॅस हळू करते. राई तडतडली, आता जिरं घालूया. जिरं फुलू दे जरासं आणि थोडं हिंग घालूया, थोडीशी हळद घालूया आणि मिरच्या ज्या कापून घेतलेल्या आहेत ना हिरव्या त्या घालूया. आणि बहुत सारा खूप सारा आपण कढीपत्ता घालणार आहोत. फोडणी आपली छान झालेली आहे, गॅस घालवूया. एकदम खमंग आपली फोडणी झालेली आहे. आता गॅस घालवूया आणि ही फोडणी थंड करत ठेवूया. आपले पोहे कुरकुरीत करून झालेले आहेत, शेंगदाणे तळून झालेले आहेत आणि फोडणी सुद्धा थंड करत आपण ठेवलेली आहे. आपली बेसिक तयारी सगळी झालेली आहे. आता आपण पोहे दडपायला सुरुवात करूया. तर ते कसं करायचं, पोहे आपण ह्याच्यात काढून घेऊया परातीमध्ये.
छान कुरकुरीत झालेले आहेत आपले पोहे. आता त्याच्यामध्ये एक एक पदार्थ आपण घालणार आहोत. कांदा घालूया. कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. थोडी वर घालायला ठेवली आहे मी. किसलेलं ओलं खोबरं घालूया. पिठी साखर एक चमचा घेतलेली आहे मी, ती घालते. मीठ घेतले ते घालूया. शेंगदाणे शेंगदाणे घालूया. आणि आता आपण सगळं झाल्यानंतर हे लिंबू लिंबू पिळायचं. तुम्हाला आंबटपणा केवढा आवडतो त्यानुसार लिंबाचं प्रमाण, अर्ध लिंब की अख्खं लिंब पिळायचं ते तुमच्यावरती आहे. आणि आता ह्याच्यावरती आपण जी ही फोडणी केलेली आहे ही फोडणी घालूया. सगळे पदार्थ घालून झालेले आहे. आता काय करायचं, आपण हाताने मिक्स करून घेऊया. फोडणीचे पोहे कसे डायरेक्ट आपण गॅसवरती करतो, हे पोहे गॅसवरती करत नाही, हे असेच मिक्स करून घ्यायचे हाताने. कुरकुरीत कुठलीही गोष्ट खायला आपल्याला आवडते म्हणून आपण पोहे कुरकुरीत करून घेतलेले आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे जे नारळाचं पाणी घेतलेलं आहे ना, मी हे अर्धा पेला नारळाचं पाणी घेतले, पण तेवढं घालायचं नाही. आणि ते नारळाचं पाणी पण घालायचं कसं, तर आपण ओंजळीत घ्यायचं आणि नुसता हपका मारायचा, असं ओतायचं नाही. हपका मारून ते पोहे आणि सगळं हे मिश्रण ओलं करायचं. एक दोन तीन एवढंच करायचं, जास्त आपण घालायचे नाही, नाहीतर मग आपले ते गिज्जे होतील पोहे, मग खायला मजा येणार नाही. ओला किसलेला नारळ, कांदा वगैरे घातल्यामुळे हे पोहे चवीला अगदी रुचकर लागतात आणि झटपट होतात.
आता हे सगळे झाले घालून काय करायचं, आता एक मी हे घेतलेलं आहे, ताट घेतलेलं आहे आणि ते त्याच्यावरती गच्च बसवायचं आणि त्याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची. जड वस्तू आपल्या पोह्यांवर का ठेवायची, तर ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर ह्याचा जो ओलावा असतो तो पोह्यांमध्ये छान मुरतो आणि आपले पोहे ओलसर होतात, ओले होत नाहीत, ओलसर होतात. आणि आपले क्रंची पोहे म्हणजे कुरकुरीत पोहे थोडेसे ओलसर आणि थोडेसे क्र-, क्रंची खूप छान लागतात हे. आणि म्हणूनच ह्या रेसिपीला दडपे पोहे, म्हणजे आपण पोहे दडपून ठेवतो, जड वस्तूच्या खाली दडपून ठेवतो पोहे, म्हणून त्यांना दडपे पोहे हे या रेसिपीला नाव पडलेलं आहे. असं साधारण दोन मिनिटं आपण हे पोहे दडपून ठेवणार आहोत. एक तीन चार मिनिटं झाली आहेत. मी आता हे जड माझं मार्बलचं, अ, पोलपाट आहे ते मी काढते आहे. पोहे आपले एकदम मस्त झालेले आहेत, रंग टेक्स्चर खूप छान आलेला आहे त्याला. आणि ना हे दडपे पोहे हातानेच करायचे, कारण हे आपल्या घरातल्या माणसांसाठीच आपण करतोय, त्यामुळे प्रेम आणि जिव्हाळा आलाच पाहिजे त्याच्यामध्ये. आपण दडपून ठेवल्यामुळे पोहे छान ओलसर झालेले आहेत, तयार झालेले आहेत पोहे आपले. आता आपण ते सर्व करूया. आपले पुणेरी दडपे तयार आहेत, सोपे आणि झटपट. हे पुण्याचं एक, अ, पॉप्युलर स्ट्रीटफूड आहे. आपल्या या दडपे पोह्यांमध्ये आपण, अ, भरपूर प्रमाणामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. शिवाय आपले पोहे आपण नारळाच्या पाण्यामध्ये भिजवलेले आहेत, म्हणून ते आपले पोहे रुचकर झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.